नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत अमरापूरच्या फाटीवर. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 13 जुलै रोजी कडेपूर ग्रामस्थांच्या वतीने डोंगराई देवीच्या यात्रा उत्सवानिमित्त जुनं पारंपरिक यात्रा उत्सवाचं डोंगराई केसरी आदत मैदान संपन्न होणार आहे.
मैदान.
या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार. जालिंदर गरुड.
किती तारखेला मैदान संपन्न होते, कशानिमित्त संपन्न होते दादा मैदान?
13 तारखेला. ही डोंगरा यात्रेचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे.
किती वर्ष झाली त्या मैदानाला दादा?
बरेच वर्ष झाली मैदानाला.
बरं, आता हे मैदान कुठं संपन्न होणार आहे, ठिकाण काय?
ठिकाण अमरापूर फाटी.
अमरापूर फाटी. बरं, आणि आदत आहे का ओपन आहे?
आदत आहे, एक बैल आदत.
बरं, ऑनलाईन नोंद चालू आहे का मैदानाची?
चालू आहे की.
कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय?
नोंद होते तशी आहे, चालूच आहे आपले प्रमोशन.
आत्ता कितीपर्यंत गाड्या नोंद झाल्यात आत्तापर्यंत साधारण?
आत्ता झाले ते 150 झाले त्या
150 गाडी नोंद झाली. दादा, आता हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं बऱ्याच जणांचं म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की बाबा बऱ्याच ठिकाणी मैदान होत आहेत आत्ता यात वाढदिवसाची ती.
होत्या.
आता ही जुनं पारंपरिक मैदान आहे, एखादी आठवण जुन्या मैदानाची?
जुने मैदान होत होतं आपल्या कॉलेजच्या पाठीमागं तर मग वर हा गाव कडेपूरमध्ये ते
हो, गावामध्ये कडेपूरमध्ये. बरं, आता या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत झाली?
झाले सगळे पोर्शन झाले की पूर्ण झाले ते.
सगळे पूर्ण झालेले. महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन चालूच आहे की नोंद.
बरं, काय आव्हान कराल जास्तीत जास्त नोंद करण्यासंदर्भात?
जास्तीत जास्त 12 तारखेपासून नोंद
बरं, आणि पावसाच्या संदर्भातले अपडेट आपल्याकडनं वेळोवेळी दिले जातील का?
दिले जातील की,
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना कडेपूर तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
पार पडेल की.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. नाव सचिन पवार, सचिन डायव्हर म्हणून माझी ओळख आहे.
बरं दादा, बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अमरापूरच्या फाटीवरती पुन्हा एकदा बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे, या मैदानाच्या विषयी माहिती द्या बैलगाडी चालक मालकांना, कशा निमित्त आहे आणि बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
अमरापूरची फाटी तर सर्वांना माहितीच आहे बैलगाडीवाल्यांनी. जवळजवळ 10-20 वर्ष झाले इथं मैदान पार पडत आहे आणि मैदान एक नंबरचंच पार पडते. आता सगळी लाईव्ह बघते तीच. हे डोंगराई केसरी मैदान आहे, डोंगराई यात्रेनिमित्त कडेपूर.
तर हे जे बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 41,000, चतुर्थ क्रमांक 25,000, पंचम क्रमांक 15,000, सहावा क्रमांक 10,000 आणि सातवा क्रमांक ही 10,000. त्यात 3,000 कमी दिलं तर यांनी हँडलवर, तरी पण पैलवानांनी सांगितल्यामुळं आम्ही त्यांनी 10,000 रुपये बक्षीस शेवटचंही केलेलं आहे.
बरं, आणि प्रवेश फी किती आहे?
आणि प्रवेश फी 1,000.
आता ऑनलाईन नोंद चालू आहे का?
ऑनलाईन चालू आहे.
कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय?
चांगला प्रतिसाद भेटतोय. ह्यांचं मैदान पारंपरिकच आहे आणि आमच्या फाटीला प्रतिसाद हे चांगलाच आहे.
चांगला आहे.
पहिल्यापासून फाटी आम्ही एक नंबरची चालवतो कायम, आम्ही आयोजकाचं काम करत असतो आणि फाट्या पण चांगले आहे, त्या आदतलाही पळाय चांगले आहे, ओपनलाही पळाय चांगले आहे.
एकूण किती फाटे आहेत?
एकूण 11 आहेत.
बरं, आणि फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
आतातमधलं 15-16 फुटाचं अंतर आहे.
बरं, आणि आदतचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला 930 फूट. 30 फूट हा परफेक्ट, कुठलीही फाटी मापली तरी 930च बनते.
930 परफेक्ट ठेवण्यात आला. एकूण किती टक्के बॅरिकेट असणार आहे?
एकूण त्या बाजूने एक 200-250 फूट बॅरिकेड असतं.
एकूण किती टक्के बॅरिकेट असणार आहे?
50-50%.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट.
आणि पुढं निकाल रेषेच्या समोर एकूण किती फूट जागा आहे बैलांना थांबण्यासाठी?
600-700 फूट जागा आहे.
बरं, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
काय सकट नाही, पार्किंग भरपूर आहे, जागा भरपूर आहे.
पार्किंग वगैरे जागा भरपूर आहे. आता हे पारंपरिक जुनं मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे आणि आदतचं मैदान आहे, त्यामुळं मोठ्या संख्येने बैलगाडी मालक या मैदानात उपस्थित राहणार, प्रेक्षकही राहणार. पुढं निकाल रेषेसमोर पब्लिक कंट्रोल करायसाठी कशा पद्धतीने आपण उपाययोजना केली?
पब्लिक कंट्रोल कराय पण ज्यादा लागतच नाही, सवय तशी पाडून दिलेली आहे. निकाल रेस आहे त्याच्यापासून एक 100-50 फूट तास माग आहे, त्याच्या पाठीमागच पब्लिक मनानंच उभा राहतं. कोणालाही आम्ही चापकान मारहाण करत नाही, कोणालाही काय बोलत नाही. ऑटोमॅटिक आम्ही समालोचकांनी सांगितले, त्यांनी अलाउशिंग पहिल्या गटाला केलं, त्या पद्धतीनं पब्लिक सगळं मागं उभा राहते.
खाली पट्टी आहे का नाही सुट्टीला?
पट्टी आहे खाली.
निकाल रेषेसमोर किती कॅमेरे
निकाल रेषेक्रम दोन कॅमेरे,
आहेत? या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार
पप्पू सूर्यवंशी वांगी, किरण बिशे रिसवड आणि रणजित बनसोडे वाटेगाव,
आहे? झेंडा पंच म्हणून कोण काम करणार आहे?
सलीम मुलानी, आशिफ मुलानी.
बरं, आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
P3.
आणि
मैदान हे पारदर्शक करण्याचा प्रयत्न कसा असणार कमिटीचं, कसं काय?
कमिटीचा चांगलाच निर्णय असणार.
बर.
इथं काय कोणाची पार्सलिटी ओळख वशिला कुठलाही काय नसणार,
बर. बॅनरवरती जे बक्षिसं तुम्ही मेन्शन केलेले आहेत ते सर्व देण्यात येतील का बैलगाडी?
ती सर्वच देण्यात येते. एकही रुपया आम्ही मागं ठेवत नाही, कुठल्याच मैदानात ठेवलं नाही. हेच तरी मैदान यात्रेचंच आहे, काही विषय येत नाही.
पाण्याचे टँकर इथे अवेलेबल असणार आहेत का बैलगाडी मालकांना?
हा असणार की हो,
बर. ॲम्ब्युलन्सची सुविधा परत जर समजा इन केस काही दुखापत झाली बैलाला तर पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर उपस्थित असणार आहेत?
दिवसभर उपस्थित असते ती सगळ्याच मैदानात. म्हणजे आमच्या इथं परमिशन काढल्याशिवाय आम्ही मैदानच घेत नाही, त्यामुळं आंबोलीच असते आणि सगळं पाण्याची सोय आहे, डॉक्टर आहे, ती सगळं असते, ती काय अडचण.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
ऑनलाईन नोंद बैलगाडीवाल्यांनी सहकार्य करावं. पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे ऑनलाईन जर 12 तारखेला जर नोंद झाली 300-400 गाडीची ह्यांची पूर्ण, तर ही संध्याकाळी सकट गट पाडू शकतात, काय अडचण नाही. तुम्ही जर आता नोंद करणं 11-12ला फोन करताय, आमची नोंद घ्या नोंद घ्या, कसं घेणार, बरं मोबाईल चालत नाही, ती सर्व्हर बंद पडते, पैसे अडकलेला असते ती, मग हा ट्रान्झॅक्शन होत नाही ती, मग पैसे आल्याशिवाय त्याला पावती देऊ शकत नाही.
एका वेळेस ट्रान्झॅक्शन झाल्यामुळे
बरं हे तर मग आम्हाला जर आदल्या दिवशी गट पाडलं तर उलटं एक नंबर आहे. मैदान सकाळी 8, 8:30ला चालू होऊ शकते, 3ला तुमचं फायनल होऊन जाते. बरं पावसा पाण्यास तुम्हालाही हेलपाटा होणार नाही. जास्तीत जास्त नोंद करून घ्या, कमिटी सहकार्य करेल, आम्ही सगळी सहकार्य करतो तुम्हाला. तुम्ही जास्त जो वेळ घालवला तर तुमचंच लांबालांबी होते. सकाळी पारी बरं मैदान आहे, काहीतरी अडचण येत्या, काहीतरी होतंय, थांबतंय मैदान, तेव्हा पावसाअभावी थांबतंय, कसं एखादा काही झालं तरी थांबतंय, मग ती वेळ टाळून जात नाही ना मग. त्यामुळे जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करा. 12 तारखेला 7 वाजेपर्यंत नोंद करा, त्यानंतर निर्णय कमिटी घेईल.
आत्ता सातारा भाग झाला, पुणे भाग झाला, भरपूररित्या पाऊस सुरू आहे. आत्ता सध्या या मैदानामध्ये काय स्थिती आहे पावसाची?
या मैदानामध्ये एकही ठेम नाही बघा, वाळकं सगळं आहे, फाटी बघून घ्या. ही ऊन पण पडलेलं आहे, सगळंच आहे.
ऊन पण पडले.
आणि आतापासून 7-8 मैदान झाली, एकही पाऊस आलाच नाही या मैदानाला.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. सत्यदीप गरुड.
दादा काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना कडेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
अगदी 100% नियमाटीनुसारच पार पडणार आहे.
हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढं राहील त्याच्या
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
गाडी 100% गाडी बाद केली जाणार आणि
शिफ्टी चाव्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
3 गटाचा कालावधी राहील.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
गटाला जर समान गाड्या उतरल्या तर समान चाल देण्यात येईल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
कॉम्प्रोमाइज करून आपण निकाल देऊ,
आणि जर कॉम्प्रोमाइज नाही झालं तर?
चिठ्ठ्या टाकण्यात येतील.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
तिथं जे पट्टीचं जे आहे, अखिल भारतीय बैलगाडी क्षेत्रात जो नियम आहे तो चालू राहील.
हां, त्याचबरोबर दादा आदतचं मैदान आहे, त्यामुळे आदतच्या संदर्भामध्ये कुणी जर ऑब्जेक्शन घेतलं निकालास पात्र राहिलेल्या गाडीला तर कशा पद्धतीचं तिथं तुमच्याकडनं हे करण्यात येणार आहे?
ते दात चेक करून आपण तिथं निकाल देण्यात येईल.
बरं, त्याचबरोबर डबल बैल पळाला ह्या संदर्भातलं कुणाचं ऑब्जेक्शन आलं तर त्या व्यक्तीला कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
अखिल भारतीय बैलगाडी जो नियम आहेत त्या हिशोबानं आपण हे ज्याचं ऑब्जेक्शन आहे त्यानं काय असेल तो व्हिडिओ फोटो घेऊन यायचा आहे, त्यानंतर ती गाडी बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन सिद्ध झालं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, 100% बाद केली.
त्याचबरोबर दादा आदतचं मैदान आहे, त्याबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचला निकाल दिला जाईल, पण बैलाचा एखादा पाय किंवा छकड्याचं जर चाक बाहेर असेल तर तो निकाल कॅन्सल करण्यात येईल.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीचा निर्णय असणार आहे दादा.
हो, 100%.
त्याचबरोबर दादा, एकाच वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळी 5 ते 10.
हां, आणि त्यांना टाईम लिमिट किती असेल?
टाईम आपलं जे रुटीनमधलं आहे 5 मिनटं, तोच टाईम राहील.
सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
बरोबर सकाळ 9 वाजता मैदान चालू होणार.
सायंकाळ दुपारी किती वाजेपर्यंत फायनल होईल?
फायनल 4 वाजेपर्यंत 100% करण्याचा प्रयत्नच आहे. 4 वाजेपर्यंत करूया आपण.
या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
अजिबात नाही.
या मैदानामध्ये ज्या सेमीफायनलच्या किंवा फायनलच्या चिठ्ठ्या आहेत त्या कोणाच्या हस्ते काढल्या जातील?
स्वतः बैलगाडी मालकांच्या हात काढण्यात येईल.
चालतंय, धन्यवाद दादा.
Okay, thank you.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव, जागतिक विजेता पैलवान म्हणून ज्यांची ओळख आहे ते विलासदादा देशमुख आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज तुम्ही अमरापूरच्या फाटीला भेट दिली, कडेगाव ग्रामस्थांच्या वतीने डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त हे डोंगराई केसरी मैदान संपन्न होणार आहे. कशा पद्धतीने त्यांनी आयोजन नियोजन केले, कशा पद्धतीने तुम्हाला त्यांनी सर्व सांगितले,
नाही, योगायोगाला आज मला इथं एक काम होतं, त्या अनुषंगाने मी इथं आलो होतो. तर तालुका अध्यक्ष दोघंही इथं उपस्थित आहेत, तर त्यांनी मला फोन केला आणि आज जे पारंपरिक मैदान आहे डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त कडेपूरकरांचं, म्हणजे पावसाळ्यात ते मैदान होतं, आम्ही लहान असताना ते मैदान संपन्न केलं जात होतं. म्हणजे अगदी ह्या मैदानाला GP भाऊंचा पाखऱ्या आणि आमच्या वाईचा आबा जायगुड्यांचा नखऱ्या ही सुद्धा गाडी पळालेली आहे. मला ते आठवते, मी त्या मैदानाला उपस्थित होतो. तर ते त्यांचं पारंपरिक मैदान होतं आणि योगायोग चांगला आला तर त्या लोकांनी मला ह्या फाटीवर आत्ता सगळी बाईटच देणार होते, तर त्या अनुषंगाने बोलावलं, म्हणून ह्या फाटीची आज त्या पारंपरिक यात्रेच्या मैदानाची बाईट देण्यासाठी मी उपस्थित राहिलो.
काय कराल सूचना बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना आता आपण रोजच प्रत्येक मैदानात बैलगाडी मालकांना सूचना करतोय. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बैलगाडी मालकांना जी ऑनलाईनची तारीख दिलेली असते त्या तारखेनुसार त्या वेळेतच त्यांनी ऑनलाईनच्या नोंदी करून घ्याव्यात. त्याचं कारण असं, जर ऑनलाईनची नोंद तुम्ही जर 13 तारखेचं मैदान आहे 12 तारखेला संध्याकाळपर्यंत अगदी 6-7 वाजेपर्यंत केली तर रात्री 8 वाजता जरी आपण लॉट काढले तर 10 वाजेपर्यंत लॉट सगळे आपले पूर्ण होतात. आणि लॉट्स पूर्ण झाल्यानंतर जे पहिल्या 10 गटातले बैलगाडी मालक आहेत त्यांना सकाळी लवकर निघण्याचे त्यांचं टायमिंग कळलं जातं. आणि ज्यावेळी आपण दुसऱ्या दिवशी लॉट काढतो त्यावेळी मैदानात ज्यांनी नोंदी केल्यात ते सगळ्यांना सकाळी लवकर उरकून यावं लागतं. आणि दिवस पावसाळ्याचे आहेत, जर आपण ऑनलाईन नोंदी केल्या तर गाड्या लवकर आपण नोंद केल्या, लवकर लॉट निघाले, मैदान लवकर सुरू होईल आणि दिवसा उजेडात मैदान संपन्न होईल.
आणखीन काही सूचना आहेत दादा आपल्या वतीने अजून?
सूचना काही नाही, फक्त हे पारंपरिक मैदान आहे. यात तालुका कमिटीचे आमचे उपाध्यक्ष सचिन पवार असतील किंवा बाळा पैलवान असेल किंवा तालुका कमिटीचे इतरही जे आता उपस्थित नाहीत ते सगळे कमिटीचे सदस्य असतील, ते ह्या फाटीवर मैदान अगदी रास्त करून घेतात. कारण की मी गेली 3-4 मैदानं बघतोय, काही जे काय रुटी मला ह्या मैदानाबाबत आढळल्या त्याच्या सूचनाही मी त्यांना तशा पद्धतीचे केलेल्या आहेत. आणि हे मैदान हे कडेपूर ग्रामस्थांचं डोंगराई यात्रेचं आहे, म्हणजे हे कोणाच्या वाढदिवसानिमित्त किंवा कशानिमित्त मैदान नाही, तर एका यात्रेचं मैदान आहे. आणि खरोखर यात्रेची मैदानं ही जिवंत ठेवण्याची आपली परंपरा आहे आणि त्यामुळेच आपल्याला शासनानं नियम अटी घालून दिलेले आहेत. आणि जे मैदान बैलगाडी शर्यतीचं सुरू झालं ते यात्रेच्या मैदानासाठी सुरू झाले, त्यामुळं जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ह्या यात्रेच्या मैदानात सहभागी होऊन यात्रेच्या मैदानातलं आपलं नाव लौकिक मिळावं हीच इच्छा आहे माझी.
ते धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत कडेपूर आणि कडेगावचे पोलीस पाटील यादव साहेब आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे बऱ्याच म्हणजे आमच्या लहानपणापासून हे पारंपरिक डोंगराई देवीच्या यात्रेनिमित्त भरवलं जाते आणि जुन्या जाणकार लोकांनी हे पहिल्यापासून भरवलेलं आहे. आणि पहिल्या काळात कसल्याही प्रकारे कॅमेरे कुठले हे नसताना देखील कधीही आमच्या डोंगराई मैदानाच्या गाड्या भरवल्या त्यावेळेस ऑब्जेक्शन कधी यायची वेळ आली नाही. कारण का एवढी पंच कमिटी आमची मजबूत आहे, ती कधीही कोणावर अन्याय होऊ देत नाहीत आणि कोणाला त्रास होऊ देत नाही.
आणि
प्रामाणिकपणे हे मैदान भरवलं जातं.
आव्हान काय करताल बैलगाडी मालकांना, चालक मालकांना सहभाग घेण्याच्या संदर्भात?
जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा आणि आमच्या या आदर्श पारंपरिक मैदानाची शोभा वाढवावी हीच अपेक्षा.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत कडेगाव भागातील ज्येष्ठ बैलगाडी मालक आणि जुने जाणते झेंडा पंच हनुमंत दादा गरुडे. दादा नमस्ते.
नमस्कार.
वय किती दादा आपलं?
74.
74. बऱ्याच बैलगाडी शर्यती बघितली, बरेच उन्हाळे पावसाळे बघितले.
हो होय.
काय सांगाल ह्या मैदानाच्या विषयी, डोंगराई केसरीच्या विषयी?
नाही, डोंगराचं मैदान बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि ती बी मैदान म्हणजे अशी रितसर केलेली आहे.
बर. बर.
तेव्हा काय तुमचं कॅमेरे नव्हतं, काय नव्हतं, काय नाही, डोळ्यानंच बघायचं, निकाल द्यायचं.
हां, तवा ऐकायची का निकाल?
हां, ऐकत होते.
तवा ऐकायची का निकाल? आता
आता ऐकणार नाहीत माणसं, ऐकत नाहीत.
कॅमेऱ्याचं पण ऐकत नाही ती. <laughs> मैदानाच्या विषयी काय सांगाल बैलगाडी मालकांना? यात्रेचं मैदान आहे, सहभाग घेण्याच्या संदर्भात काय आव्हान कराल?
सगळ्यांनी सहभाग घ्यावा.
हां, आणि काय
हां, आणि कुठली काय अडचण नाही, परवा बिरवाना सगळा काढलेला आहे,
बर, परवाना बिरवाना सगळं झालेलं आहे बघा.
सगळं झालेलं आहे आणि रीतीप्रमाणे रितसर मैदान आहे, मैदान आहे.
बर, रितसर मैदान. मित्रांनो, अतिशय पारदर्शक आणि शिस्तबद्ध रितसर मैदान घेण्याचा डोंगराई केसरी मैदानाच्या आयोजकांचा मानस आहे. अतिशय सुंदर असं मैदान आपल्याला दिनांक 13 जुलै रोजी बघायला मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना आपण या मुलाखतीच्या माध्यमातून विनंती करतो की या मैदानामध्ये वेळेत ऑनलाईन नोंद करून या मैदानामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.